10 मिनिटात चेहऱ्यावर इन्स्टंट ग्लो आणायचा असेल, चेहरा जर 10 मिनिटात गोरा करायचा असेल तर हा घरगुती उपाय तुमच्यासाठी. तर या उपायासाठी मी ते एक ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी 2 ते 3 चमचे जवस घातलेले आहेत. याचा फुल व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन नक्की चेक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर 10 मिनिटे हे जे पाणी आहे ते व्यवस्थित उकळायचं आहे. जोपर्यंत हे जेल फॉर्ममध्ये येत नाही तोपर्यंत याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे जेल फॉर्ममध्ये आलेलं आहे. त्यानंतर गॅस बंद करून मी हे थंड होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. पूर्ण थंड होऊन द्यायचं नाही, हे कोमट असतानाच आपल्याला हे एका कपड्याच्या साहाय्याने असे गाळून घ्यायचं आहे, नाहीतर परत ते खूप थिक होतं. तर अशा पद्धतीनं मी यातील जेल काढून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यात मी 2 चमचे ॲलोवेरा जेल ॲड केलेलं आहे आणि 1 चमचे बदामाचं तेल ॲड केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे चेहऱ्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनटं चेहऱ्यावर हे असंच ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर चेहरा वॉश करून घ्यायचा आहे. Thank you.